कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वराचा यात्रोत्सव आठ मार्च रोजी संपन्न होणार आहे. Kunkeshwar यात्रा कालावधीमध्ये भक्तांसाठी कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे, भक्तांसाठी कुणकेश्वराचे दर्शन कधीपासून सुरू होणार, कुठल्या देवस्वाऱ्या कुणकेश्वरच्या भेटीला येणार याची सर्व माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत भक्तांसाठी Kunkeshwar यात्रा उत्सवामध्ये कशा पद्धतीने देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून नियोजन करण्यात आले आहे.
दक्षिण कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र Kunkeshwar महाशिवरात्री उत्सव आठ, नऊ, दहा मार्च या दिवशी संपन्न होत आहे आणि त्या अनुषंगाने श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासकीय यंत्रणा आपापल्या पद्धतीनं या यात्रा नियोजनाची जबाबदारी पार पाडत आहे. यात्रा नियोजनाच्या पूर्वसंध्येला श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्ट गेली महिनाभर या यात्रेचं सुयोग्य नियोजन करावं, येणाऱ्या भाविकांना सुलभ देवदर्शन व्हावं, त्याचप्रमाणे येणाऱ्या भाविकांना पिण्याच्या पाण्याची स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सुविधा, दर्शन रांगा या सुविधा निर्माण करण्याकरता विशेष मेहनत घेत आहेत. त्याचप्रमाणे या भागात आवश्यक असलेल्या सोयी सुविधा पर्यटकांना आणि शिवभक्तांना मोठ्या प्रमाणात मिळाव्यात या अनुषंगाने देवस्थान ट्रस्ट प्रयत्नशील आहे. आणि त्याच्याच अनुषंगाने आता आपल्यासोबत आहेत श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष लब्दे. लब्दे साहेब, आपण या नियो-, एकंदरीत यात्रा नियोजनाविषयी विशेषतः देवदर्शन व अन्य सुविधांविषयी आपण काय सांगू शकाल?
नमस्कार. दिनांक आठ मार्च नऊ आणि दहा या कालावधीमध्ये आपली महाशिवरात्र यात्रा संपन्न होणार आहे. त्यानिमित्ताने सर्व भाविकांना आवाहन आहे की या यात्रेचा आपण अवश्य लाभ घ्यावा. या यात्रेमध्ये लाखोच्या संख्येने भाविक इथे येत असतात आणि त्यांची व्यवस्था करणे हे आमचं क्रमप्राप्त आहे. आणि त्याचप्रमाणे आतापर्यंतच्या सर्व नियोजना बघता की ह्यावेळी वर्षी आम्ही प्रथमतः ज्या तीन व दिवस महाशिवरात्र आहे त्या तीन दिवसामध्ये त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची पूर्ण आम्ही दखल घेतलेली आहे. विशेषतः आपण भाविकांना जास्तीत जास्त लाईनीमध्ये जाऊन त्यांना सुलभ दर्शन होण्यासाठी आम्ही एक विशेषतः दुसऱ्या लाईनीची पण व्यवस्था केलेली आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही लाईनीची व्यवस्था केली आहे. कुठेही त्यांना पाण्याची व्यवस्था आहे, प्रत्येक लाईनीमध्ये त्यांना पाण्याची व्यवस्था. आमचे जवळजवळ दोनशे ते अडीचशे स्वयंसेवक आहेत आणि त्या प्रत्येक स्वयंसेवकाच्या पाळ्याने पाळ्याप्रमाणे आम्ही त्यांचं नियोजन केलेलं आहे. कुठेही कम पाण्याची म्हणा, लाईनीची कुठेही कमतरता पडणार नाही याची पूर्ण आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीने खबरदारी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे व्ही I P लाईनीसाठी एक विशेष व्यवस्था केली आहे आणि त्याचाही एक लाभ म्हणून व्ही I P किंवा एक संबंधित व्यक्ती आहेत, प्रशासन आहे, यांनी या लाभ घ्यायचा. त्याचप्रमाणे आमचे जे स्वयंसेवक आहेत ज्या लाईनीवरती एक स्वयंसेवकांना आमचं सांगणं आहे की जे वयोवृद्ध असतील, अपंग असतील, त्याने आपण आपल्या लाईनीमध्ये न सोडता डायरेक्ट दर्शन देण्यासाठी आपण प्रयत्न करा असं आम्ही स्वयंसेवकांना सुद्धा ताकीद आवा आवाहन केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे कुठल्याही भाविकांना आमच्या देवस्थानकडनं कुठलीही तकलीफ होणार नाही, गैरसोय होणार नाही याची आम्ही पूर्ण देवस्थान ट्रस्टच्या वतीने आम्ही खबरदारी घेतलेली आहे. त्याचप्रमाणे यांना यावर्षी आपल्याला देवसोऱ्या येणार आहेत. जवळजवळ सहा देवसोऱ्यांची नोंद आमच्या इकडे झालेली आहे आणि कदाचित या पूर्ण येण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे येणाऱ्या देवसेवकांची सुद्धा आम्ही पूर्ण व्यवस्था केली आहे, त्यांनाही कुठली कुठलीही तकलीफ होणार नाही अशी व्यवस्था केली आहे. ज्या ज्या ज्यावेळी ज्या देवसोऱ्या येतात त्यावेळी आपलं देवदर्शन बंद असतं, त्या देवदर्शनाच्या वेळी जे भाविकांना देवदर्शन बंद असतं त्यावेळी लाईन बंद ठेवून थोडा वेळ आम्ही त्या पूर्ण देव देवसोऱ्यावर येणार आहेत त्यांच्या समवेत येणारे जे काय त्यांची पूर्ण रहित असेल तर त्यांनाही आम्ही व्यवस्थित दर्शन देण्यासाठी आम्ही तेही प्रयत्न केलेले आहेत.
एकंदरीत पाहता या ठिकाणी श्रीदेव Kunkeshwar देवस्थान ट्रस्टचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य यात्रा नियोजनाकरिता सज्ज झाले असून या यात्रेत चालू वर्षी दिनांक नऊ मार्च रोजी सुमारे सहा देवस्वाऱ्या रयतेसह दर्शनासाठी येणार आहेत आणि भाविकांना या देवदर्शनाचा लाभ देखील मोठ्या प्रमाणात होत आहे. त्यांची व्यवस्था देखील देवस्थान ट्रस्टच्या वतीने केली आहे. लब्दे साहेब, याच्या अनुषंगानं या ठिकाणी प्रशासकीय यंत्रणा जे काही काम करत आहे त्या प्रशासकीय यंत्रणेने आपल्या यात्रेकरता आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधांबद्दल किंवा जी अपूर्ण कामे होती ती पूर्ण करण्याबद्दल कशा पद्धतीची यंत्रणा राबवली आहे?
प्रशासकीय यंत्रणा म्हटल्यानंतर प्रत्येक विभाग त्यांच्या वेगवेगळ्या असतात. एक पी डब्ल्यू डी विभाग, जिल्हा परिषद विभाग, काही प्रमाणात पी डब्ल्यू डी विभागाच्या काही प्रमाणात कामं पूर्तता होत येते होते, परंतु ऐन आपल्या यात्रा कालावधीमध्ये ज्या गोष्टी घडतात आणि काही वेळा अपूर्ण काम राहतं. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदचे काही व्ही I P रस्ते आहेत ते सुद्धा अपूर्ण अवस्थेमध्ये आहेत का, त्याच्यामुळे येणाऱ्या भाविकांना कुठलाही त्रास हो होऊ नये हेच हे एक उद्दिष्ट आमचं असतं. प्रशासनाला पण सांगणं आहे की ह्या जी कामं आहेत ती वेळोवेळी करून जे भाविक येणार त्यांना कुठलाही त्रास होता नाही याच्यासाठी प्रशासनाने पण काळजी घेणं गरजेचं आहे. जे आश्वासनानं आम्हाला दिले आहे त्याची प्रशासनाने काही चार दिवसाचा कालावधी आहे त्यामध्ये त्यांनी पूर्तता करावी अशी आम्ही त्यांना विनंती करीत आहोत. त्याचप्रमाणे आता एक विशेष म्हणजे आठ मार्चला जी आपली महाशिवरात्र आहे, आठ मार्चला आपला महिला दिन म्हणून एक साजरा होत आहे. त्यानिमित्ताने आपल्या देवगड तालुक्यातील एक महिला ढोल पथक निर्माण झालेलं आहे. त्यांनाही आम्ही एक एक विशेष प्राधान्य म्हणून आम्ही आमच्या मंदिरामध्ये यात्रा कालावधीमध्ये त्यांना वाद्यनाचा आम्ही एक व्यवस्था केलेली आहे. त्यांनी या महिला दिनाच्या निमित्ताने त्यांनाही एक आपण प्राधान्य देवस्थान ट्रस्टच्या वतीने देत आहोत.
एकंदरीत सर्व सोयी सुविधा निर्माण व्हाव्यात यासाठी देवस्थान ट्रस्ट सज्ज झाले असून या यात्रा कालावधीत विशेषतः पार्किंगची व्यवस्था जी मोठ्या प्रमाणात भेडसावते त्याविषयी आपलं नियोजन कशा पद्धतीचं आहे आणि येणाऱ्या पर्यटकांना आणि शिवभक्तांना Kunkeshwar बीच किंवा समुद्रकिनारी येत असताना कशा पद्धतीच्या सूचना आपण देणार आहात?
आपल्याला माहीतच आहे की पा-, प-, प्रतिवर्ष म्हणजे वर्षानुवर्षे ही यात्रा वाढत जाते आहे, भाविक वाढत जात आहेत. तरी पण आपल्याला माहित आहे पार्किंग ही व्यवस्था असल्यामुळे कुठेतरी कमतरता होतच असते. शा-, जमीन ही, अ, नि-, काही क-, प्रमाणात, अ, मुबलक असल्यामुळे पार्किंगची व्यवस्था, अ, अपुरी पडते. परंतु ज्यावेळी आपल्याला माहित आहे की तीन ठिकाणी, अ, येणाऱ्या भा-, भाविक आहेत, त्यामुळे विभागल्यामुळे पार्किंगची व्यवस्था तशी कमी पडणार नाही. एम टी डी सीची जी, अ, अपूर्ण जागा, पूर्ण जागा होती ती, अ, शासनाने आपल्याकडे ताब्यात घेऊन ती पार्किंगला देण्याची व्यवस्था केलेली आहे. मालवणवरून येणारे जे बा-, भाविक आहेत त्यांनाही, अ, या ठिकाणी कुठेही कमतरता पडणार नाही अशी शासनाने आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्याचप्रमाणे देवगडवरून येणारे जे भाविक आहेत त्यांना त्या नियोजनामध्ये, नियोजनामध्ये सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी असतील त्या आम्ही पार्किंग व्यवस्था त्या त्या मालकांसमवेत जी जी जागा आहे ती आम्ही त्यांच्या समेत बसून ती पूर्ण करण्यासाठी शासन त्या ठिकाणी कटिबद्ध आहे. म्हणून आमचं शासनाला विनंती आहे की कुठेही कमतरता पडता नाही, की येणाऱ्या भाविकांना कुठलाही त्रास होता नाही याचीही आपण दक्षता घ्यावी अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. अ, आपल्याला समुद्र मार्गात स्नान करणारे ज्यावेळी असतात त्यावेळी शासनाला सांगितलेलं आहे की, अ, जे बोटी आहेत, अ, बा-, प-, आणि, अ, जे आपत्ती व्यवस्थापन आहे त्यांनाही खबरदारी दे-, देण्यासाठी आम्ही विनंती केली आहे की त्या-, तिथे कुठेही अनुचित प्रकार घडू नये अशा, अ, खबरदारी घेऊन आणि आम्हाला, अम, देवस्थानाला सहकार्य करावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
त्या निमित्तानं विविध खाद्यपदार्थांची दुकानं व अन्य वस्तूंची दुकानं देखील या ठिकाणी थाटली जातात आणि त्याच्या अनुषंगाने या ठिकाणी यात्रा नियोजन कालावधीत येणाऱ्या व्यापाऱ्यांना आपण कोणत्या पद्धतीच्या सूचना द्याल? विशेषतः हॉटेल व्यावसायिक असतील अथवा खाद्यपदार्थ विक्रीचे जे दुकानदार आहेत त्यांना कशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत?
आपल्याला माहित आहे की आपली महाशिवरात्रमध्ये कुठेही मांसाहार आहार होत नाही. त्याप्रमाणे आपण जे स्टॉल किंवा व्या-, व्यापारी वर्ग आहे त्यांचा आम-, त्यांना आमचं सांगणं आहे की कुठ-, आ, त्या तीन दिवसामध्ये कुठलाही मांसाहार होता कामा नये याची खबरदारी आपण घ्यावी. त्याचप्रमाणे आम्ही ग्रामपंचायत किंवा, आ, संबंधित जी यंत्रणा आहे त्यांना त्याची खबरदारी दि-, दिलेली आहे की, आ, मांसाहार हा विषय आपल्या मंदिरा, आ, यात्रा कालावधीमध्ये होऊ नये. आणि त्याचप्रमाणे आम्ही त्यांनाही तशी खबरदारी दिलेली आहे की कुठलाही विषबाधा किंवा अशा गोष्टी होता होऊ नयेत त्याची खबरदारी घेऊन आपण शासनाने पण चांगलं प्र-, सहकार्य करावं आणि त्याची नियोजन त्यांनीही करावं.
एकंदरीत पाहता आपण या ठिकाणी पाहू शकतो श्री देव Kunkeshwar देवस्थान ट्रस्टच्या वतीनं येणाऱ्या भाविक भक्तगणांसाठी सुसज्ज मंडप, दर्शन रांगा, स्वच्छ पिण्याचं पाणी व अन्य सुविधा उपलब्ध करून देत असताना यावर्षी प्रामुख्याने सुमारे सहा देवस्वाऱ्या या देवदर्शनाकरता येणार आहेत आणि त्या देवदर्शनाचा लाभ देखील येणाऱ्या भाविकांना निश्चितपणे उपलब्ध होणार आहे. आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे आठ मार्च हा महिला दिन असल्यामुळे देवगड तालुक्यात नव्याने स्थापन करण्यात आलेल्या महिला ढोल पथकाचा विशेष कार्यक्रम आठ मार्चच्या रात्री या ठिकाणी Kunkeshwar मंदिराच्या प्रांगणात संपन्न होणार असून ही एक पर्वणी या ठिकाणी भाविक भक्तगणांना उपलब्ध होणार आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.